देवेंद्र फडणवीस यांचं ट्विट आपल्यापर्यंत येते. बघूया फडणवीसांनी काय ट्विट केलेलं आहे.
तर आपण बघतोय फडणवीस म्हणताय जय हिंद, भारत माता की जय असं ट्विट जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. निश्चितच प्रत्येक भारतीयाच्या तोंडातून हेच उद्गार आज निघणार आहेत. जय हिंद, भारत माता की जय म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी करत आहेत. आपण पाहतोय भारत सरकार यांनी जो निर्णय घेतला, जी एअर स्ट्राईक केली, त्या संदर्भात आता हे ट्विट केलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर काल रात्री जो हल्ला झालेला आहे तो जल, थल आणि वायुसेना आणि नौसेना यांचं जे यश जे आहे ते आपल्याला बघावं लागणार आहे, म्हणावं लागणार आहे, कारण या ठिकाणी एअर स्ट्राईक करण्यात आली आहे. तिन्ही दलांनी एकत्ररित्या संयुक्तरित्या ही कारवाई केली. एक मोठी बातमी ती सुद्धा आपण बघूयात. एअर India कडून देखील काही भागातील विमान सेवा आता रद्द करण्यात आलेली आहे. 9 ठिकाणची विमान उड्डाणं आता रद्द करण्यात आलेली आहे. दुपारी 12 पर्यंत ही सर्व उड्डाणं जी आहे ती आता रद्द राहणार आहे. Operation Sindoor नंतर एअर India नं हा मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर ह्या फ्लाईट्स ज्या आहे त्या आता रद्द करण्यात आल्या असल्याचं आपण पाहतोय. एकंदरीत याआधी आपण बघितलं Pakistan ला जाणाऱ्या काही ज्या फ्लाईट्स होत्या त्या आधीच भारतीय सरकारकडून ज्या आहेत त्या बंद करण्यात आलेल्या होत्या. Pakistan च्या हद्दीतून प्रवास करणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला होता आणि आता आपण जर बघितलं तर एअर स्ट्राईक नंतर एक मोठा निर्णय एअर India नं घेतलेला.